संपूर्ण महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं आणि जगाचं लक्ष 9 सप्टेंबर आणि 17 सप्टेंबरकडे लागून आहे. 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपतीची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये NDA कडनं राज्यपाल राधाकृष्णन तर इंडियाकडनं सुप्रीम कोर्टचे सेवानिवृत्त जज रेड्डी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये 9 सप्टेंबर 17 सप्टेंबर या फार महत्वाच्या तारखा आणि काय होणार, मोदीच्या हुकुमशाहीला लोक कंटाळलेत का, या ठिकाणी बंद करणार का, मोदी हे लोकांना बरोबर वागणूक देत नाहीत आणि दुसऱ्या बाजूला त्यांचं लोकसभेत आणि राज्यसभेत स्पष्ट बहुमत आहे, त्यामुळं इथं काहीही दगा फटका होणार नाही. पण नेहमी वेगवेगळे यूट्यूब या संदर्भात टीका टिप्पणी करत आहेत, मोदींचे वेगवेगळे विषय मांडले जात आहेत. भाजपामधील अंतर्गत गटबाजी, ज्यामध्ये राजपूत लॉबीचे रूढी यांच्याबद्दल पण वेगवेगळं बोललं जात आहे. मुरली मनोहर जोशी काय करणार? आणि अशा एका परिस्थितीमध्ये बहुमत असताना आम्हाला असं वाटतं की तेवढं धाडस नाही आणि असलं तरी पंतप्रधानाची सरकाराची जाहीर फजिती फटफजिती कोणीही करल असं वाटत नाही. उलट मुख्यमंत्री नायडू यांच्या काही अटी आणि शर्ती आहेत आणि जेव्हा कुबड्यावरचं सरकार असतं तेव्हा काय घडतं तर मुख्यमंत्र्याचा मुलगा हा नारा लोका हा त्यांना वाटाघाटीला जातो, जिथं की मोदी साहेब आणि शहा साहेब यांची भेट होणं मुश्किल. आणि अशा एका परिस्थितीमध्ये ते काँग्रेस आणि इंडियाचे मतं फोडणार का, का ह्यांचेच मतं फुटणार, असे तर्क कुतर्क लागले जात आहेत. योगायोगानं 2 दिवसापासून JP Nadda यांचं डिनर रद्द झालं, कारण पंजाबमधला पाऊस अतिवृष्टी. तर आज इंडियाने पण जेवण रद्द केलं. या ठिकाणी हालचाली ह्या वाढलेल्या आहेत आणि काही जण उंट पहाड से नीचे आ रहा है आणि 70 ते 80% मतं जास्त असताना काही जण म्हणतात क्रॉस वोटिंग, क्रॉस म्हणता येणार नाही, आपण त्याला विरोधी मतदान, गद्दारी, बैमानी अशा प्रकारचं म्हणू शकतो. तर काही जण भाजपचे खासदार म्हणतात की बंधुआ मजुरासारखी आमची अवस्था आहे, आम्हाला काही म्हणजे लोकशाही नाही, आम्ही बोलू शकत नाही. एका ज्येष्ठ पत्रकाराने सांगितलं, रुडी यांना जाहीरपणे MP बोलू शकत नाहीत, तर 4 MP बॅडमिंटनच्या मैदानावर त्यांना बोलले. आणि अशा एका परिस्थितीमध्ये निश्चित राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं 75 वर्षानंतर पद नसावं असं सांगितलं, पण त्यांनी असं नसावंच असं काही नाही. आणि मला वाटतं 17 तारखेला 75 वर्ष होत आहेत, मग त्यांनी पुढचे दौरे रद्द केलेले आहेत. परवा राष्ट्रपतीला रात्री अचानक ते भेटायला गेले आणि अशा प्रकारे नायडू काय म्हणतात, रेवंत रेड्डी काय म्हणतात, नारा लोका काय म्हणतो, आणि अशा एका परिस्थितीमध्ये बिहारमध्ये रुडी आणि झारखंडचे निशिकांत या दोघांमध्ये चांगली कुस्ती, शाब्दिक कसरत चालू आहे. आणि काही जण म्हणतात की अंतरात्मा की आवाज को देखकर वोट देना चाहिए. आणि अशा एका पद्धतीनं सोशल मीडिया जो सांगतो, कॉन्स्टिट्यूशनल क्लबमध्ये रुडी यांनी जो विजय मिळवला त्या पद्धतीनं या ठिकाणी काही होऊ शकतंय का? एका बाजूला शरद पवार, दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे, तिसऱ्या बाजूला ममता दीदी, असे वेगवेगळे वेगवेगळे फॅक्टरचा विचार करत असताना मत कमी होणार का? मत कुणाचे कमी होणार? इंडियाचे कमी होणार का ह्याचे कमी होणार? आणि मग तर्क कुतर्क मानले जात आहेत. 15 तारखेनंतरचे PMचे पुढचे दौरे जाहीर नाहीत, याचा अर्थ ते 17ला पंतप्रधान पद सोडतात का? मित्र हो, ही सोपा खेळ नाही. आता GST त्यांनी कमी केलेली आहे, मणिपूरला जाणार आहेत आणि अशा एका परिस्थितीमध्ये देर आहे दुरुस्त आहे अशा प्रकारचं चालू असताना 9 तारीख हा उद्या हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. निश्चित शेवटचं मत मोजेपर्यंत निकालाकडं साशंकतेनं पाहिलं जातं, पाहिलंही पाहिजे. पण 9 तारखेला काय होणार आणि 17 सप्टेंबर जर 10-20 जरी मतं फुटले तर मात्र अब कुछ खैर नाही अशा प्रकारचं चित्र निर्माण होऊ शकतं. इथं 10 खोके काय, 20 खोके काय, 50 खोके काय, काहीही होऊ शकतंय. येन केन प्रकारेन उपराष्ट्रपती विजयी झालाच पाहिजे हा NDA कडनं प्रयत्न आहे. अहो, आणि काल परवा तर काही लोकांनी धरकड यांनी राजीनामा दिलाच नाही, कारण राजीनामा देत असताना फक्त गॅजेटमध्ये येऊन चालत नाही, तर त्या सहीनं स्वतः जाऊन दिला पाहिजे. असे वेगवेगळे निकष आहेत. मित्र हो, आमचंही लक्ष लागून आहे, तुमचंही असेल, देशाचं जगाचं लक्ष लागून आहे. अंबानी आणि मोदीमध्ये दरार निर्माण झाली आहे. मग अंबानी या ठिकाणी खेळ खेळ या काय काय करणार, मग अदानी काय करणार? म्हणजे पैसेवाले जर पैशाच्या जोरावर राजकारण करणार असतील तर मात्र येणारा काळ हा मात्र अत्यंत गंभीर राहणार आहे. पाहूया आता फक्त आतापासून, म्हणजे आम्ही आता गाणगापूर जवळ दुपारचे 2:45 वाजले आहेत. कदाचित उद्या संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत उपराष्ट्रपतीचा निकाल लागलेला असेल. त्यामुळं बऱ्याच काही उलट सुलट चर्चा होत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला देवाभाऊ या जाहिरातीनं गणेश विसर्जनाच्या वेळेस युतीचं विसर्जन आहे की काय अशीही चर्चा आहे. एकंदरीत रंग वाढत आहे, रंग वाढत चालला पाहिजे. आणि कॉमन माणूस मात्र नेहमी हेच म्हणत असतो की नेते अस्थिर असतील तर विकास होऊ शकतो, नेते जर स्थिर असतील की जे पंतप्रधान खासदाराला भेटू शकत नव्हते ते पंतप्रधान नमस्ते जी नमस्ते कैसे हो या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत. निश्चित ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणत असताना किती किती लोकांनी कुठं कुठं कसं कसं खाल्लेलं आहे. आणि महाराष्ट्रात जसं काय बोले, कोण बोले या ठिकाणी मुख्यमंत्री बोले आणि बाकी सबके मुंह खोलने की हिंमत नाही, 10-20 लोकांचा आहे. अशाच प्रकारचं चित्र संपूर्ण देशामध्ये आहे. उत्तर प्रदेशच्या निवडणुका आहेत, बिहारच्या निवडणुका आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा विकास निधी नाही. आणि मग अशा एका परिस्थितीमध्ये सोशल मीडियानं तर राजकारणाचे नीटनेटकी वाट लावलेली आहे. पाहूया. आणि हे सगळं आम्ही अधिकात अधिक अभ्यास करून अधिकात अधिक तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करणार आहोत, आर्थिक विषयावर देण्याचा प्रयत्न करणार आहोत, राजकीय विश्लेषण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. गरज आहे तुमचा शुभेच्छा, आशीर्वाद आणि पाठिंब्याची. म्हणजे तुम्ही वाचा, ऐका, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा आणि आम्ही लक्ष ठेवून आहोत 9ला काय होणार आणि 17ला काय होणार. मित्र हो, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूब. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.